त्यांनी जीवनात पहिल्यांदाच एवढा मोठा पुतळा बनवला आहे आणि त्यात तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे अठ्ठावीस फुट उंचीचा ब्रॉन्जचा असा पुतळा बनवायला तीन वर्ष लागतात पण हा पुतळा जून महिन्यात बनवायला प्रारंभ करून डिसेंबर पर्यंत पूर्ण झाला जयदीप आपटे यांचं वय अवघ चोवीस वर्ष आहे दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात सनातन प्रभातच्या अंकात आलेल्या या लेखाची आता जोरदार चर्चा होत आहे याचं कारण म्हणजे ज्या जयदीप आपटेंचं या लेखामधून कौतुक करण्यात आलं त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालाय मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यांपूर्वी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सोमवारी सव्वीस ऑगस्टला कोसळला त्यानंतर हा पुतळा उभारण्याचं काम ज्यांच्या कंपनीला देण्यात आलं होतं त्या जयदीप आपटे यांच्यावर भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे नऊ एकशे दहा एकशे पंचवीस तीनशे अठरा तीन, तीन पाच सार्वजनिक संपत्तीस हानी प्रतिबंधक अधिनियम एकोणीशे चौऱ्यांशी कलम तीन प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेहतीस दोन हजार चोवीस अन्वये दाखल करण्यात आलेला आहे जयदीप यांनीच शिवरायांच्या नमुना शिल्प बनवलं होतं आणि त्यानुसार अठ्ठावीस फूट उंचीचा पुतळा उभारण्याचं कामही त्यांच्याच आर्टिस्ट्री कंपनीला देण्यात आलं होतं पुतळा कोसळण्याची घटना घडल्यानंतर जयदीप बापटे यांचं नाव चर्चेत आलंय त्यांच्यावर टीकाही करण्यात येत आहे पण जयदीप आपटे आहेत कोण त्यांनी हे काम कसं पूर्ण केलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू सोमवारी सोसाट्याच्या वाऱ्यामुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला अशी माहिती देण्यात येत आहे पण सोबतच नौदल अधिकाऱ्यांनी राज्य सरकार संबंधित तज्ज्ञ मंडळी आणि नौदलातील अधिकाऱ्यांचं पथक तातडीने या दुर्घटनेचं कारण शोधण्यासाठी काम सुरू करेल अशी माहिती दिली आहे या सगळ्या घटनेवरून आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन करण्याची घाई असल्यानं निकृष्ट दर्जाचं काम केलं असा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय खासदार सुप्रिया सुळे यांनी या घटनेबद्दल राजकोट किल्ल्यावरील पुतळा उभारण्याचे काम ठाणे जिल्ह्यातील कंत्राटदाराकडे होते त्याने आपले काम कसे केले असावे हे आता उघड झाले आहे ही व्यक्ती आणि तिची संस्था यांना सर्व खात्यांच्या काळ्या यादीत टाकायला हवे असं ट्विट केलं त्यानंतर पुतळा उभारणीचं काम ज्या आर्टिस्ट्री कंपनीकडे होतं त्या कंपनीचे प्रोप्रायटर जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट डॉक्टर चेतन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर पुतळा उभारण्याचं काम करणाऱ्या जयदीप आपटे यांचा इतिहास आणि त्यांच्या प्रतिक्रिया चर्चेत आल्या जयदीप आपटे हे मुळचे कल्याण डोंबिवलीचे त्यांच्या लिंक्डइन प्रोफाइलवर असलेल्या माहितीनुसार त्यांनी एल एस रेजा स्कूल ऑफ आर्ट मधून शिक्षण पूर्ण केलं आहे पुतळा उभारल्यानंतर सनातन प्रभात मध्ये त्यांचा पर लेख छापून आला होता ज्यात त्यांनी सांगितलं होतं किंवा पुतळ्याच्या कामासंबंधी पहिल्यांदा जेव्हा कळलं तेव्हा पहिल्यांदा मनात विचार येऊन गेला संधी मोठी आहे सगळं व्यवस्थित पार पडलं तर सगळीकडे नाव होईल पण जरा जरी चूक झाली तर सगळं संपेल असं वाटलं पण म्हणलं काय व्हायचं ते होऊ दे संधी हातातून सोडायची नाही कदाचित हे काम होणार होतं म्हणूनच की काय या कामाच्या आधी तीन चार शिल्प बनवण्याची संधी मिळाली होती ती अगदी दीड दोन फुटांची होती पण ती करताना अभ्यास होत होता जून महिन्याच्या मध्यात पहिल्यांदा या कामा संबंधी मला विचारणा झाली ती एखादा पुतळा तयार करणार का अशी भारतीय नौदल काम करून घेणार त्यात सिंधुदुर्ग किल्ल्याच्या परिसरात पुतळा बसणार म्हणून मग मीच ठरवले की काम करायचं एका आठवड्यात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे तीन लहान नमुने किंवा मॉडेल बनवले त्यातले दोन नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनांनुसार बनवले आणि तिसरा नमुना अक्षरशः अचानक घडलेलं शिल्प होतं आणि नेमकं तेच शिल्प निवडलं गेलं त्यांच्या मनोगतपर लेखातल्या ले याच संदर्भानं त्यांच्यावर टीका केली जात आहे कारण या चोवीस वर्षांच्या जयदीप यांनी आपण याआधी तीन चार शिल्प बनवली होती पण ती फक्त ते फुटांची होती अशी होती अशी माहिती दिली मग त्यांना पहिल्यांदाच पुतळा बनवण्याचं काम देण्यात आलं आणि तेही छत्रपती शिवाजी महाराजांचा हे कसं काय शक्य आहे यावरून टिकावायला लागली त्या जयदीप यांनी जरा जरी चूक झाली तर सगळं संपेल अशी भीती व्यक्त केलेली असतानाही त्यांना काम देण्यात आलं त्यांना अनुभव नसतानाही त्यांची निवड का करण्यात आली अशी टीका करण्यात येते आहे या लेखातच जयदीप यांनी काम कसं पार पडलं याबद्दल सुद्धा सांगितलं आहे थ्री डायमेन्शनल प्रिंटिंगचा आधार घेऊनच हे काम पूर्ण करायचं किंवा तरच हे काम इतक्या अल्प वेळात पूर्ण होईल तसं चालू केलं पण काही गणित चुकली आणि ठरलेल्या वेळेत काम होणार नाही असं लक्षात आलं तेव्हा अचानक पूर्ण मॉडेल थ्री डायमेन्शनल प्रिंट करायचं असं ठरवलं थ्री डायमेन्शनल प्रिंटिंगचा व्यवसाय असलेले माझे मित्र आहेत त्यांनी अक्षरशः एका अठरा नवीन प्रिंटर उभे केले आणि प्रिंटिंगचे काम चालू झाले महत्वाचा जोडून मग जागेवर नेला जातो पण पुतळा बसवायच्या जागेपर्यंतचे रस्ते लहान आणि हातातला वेळ अल्प हे दोन्ही गणित बघता पुतळा जागेवर जोडायचा ठरवलं सत्तावीस ऑक्टोबर पासून जागेवर जोडका मला प्रारंभ झाला सनातन डिसेंबर दोन हजार टाइम्समध्ये आधारे पुतळ्याचं कास्टिंग केलेले साडे तुकडे तयार करण्यात आले त्यानंतर त्यांची जोडणी जुळणी करण्यात आली हे सगळं काम लहानपणी खेळलेल्या जिक्सॉ पझल सारखं होतं अशी प्रतिक्रिया जयदीप यांनी दिली होती त्यामुळेच सारखी जोडणी पुतळ्याचं काम कोसळलं का असा आरोप केला जातोय आता पुतळ्या संदर्भातल्या पहिल्या बातमीनुसार जून महिन्यात शिवरायांच्या पुतळ्याचं काम सुरू झालं होतं त्यानंतर ऑक्टोबरमध्ये पुतळा जागेवर उभारण्याचं काम सुरू करण्यात आलं म्हणजेच फक्त चार महिन्यात पुतळ्याचं कास्टिंग आणि इतर काम पूर्ण झालं होतं ज्या कामाला तीन वर्ष लागणं अपेक्षित होतं ते इतक्या कमी कसं पूर्ण झालं असा आरोप आता केला सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या काही फोटोनुसार जयदीप आपटे यांनी आतापर्यंत स्वामी समर्थ गणपती परशुराम यांच्या मूर्त्या तयार केल्या होत्या पण त्यांना इतका मोठा पुतळा बनवण्याचा अनुभव नव्हता मग हा अनुभव नसताना त्यांनी सहा महिन्यात पुतळ्याचं काम कसं पूर्ण केलं पुतळ्याचे सुमारे साडेसहाशे भाग धातूमध्ये तयार करून ते राजकोट येथे पाठवण्यात आले त्यानंतर राजकोट येथेच या भागांची वेल्डिंगद्वारे जोडणी करून आणि फिनिशिंग करून शिवरायांचा भव्य पुतळा उभारण्यात आला अशी माहितीही पुतळा उभारण्याच्या वेळी देण्यात आली होती पण समुद्र किनाऱ्यावर हा पुतळा उभारण्यात आला तेव्हा तिथे येणारं वारं पाऊस लाटा खारी हवा हे सगळं असताना पुतळ्याचा पाया जमिनीपर्यंत न्यावा किंवा सिव्हिल इंजिनियरच्या मदतीनं आखणी करून मग काम करावं अशी प्रोसेस आर्टिस्ट्री कंपनीकडून पार पडली नाही का ज्या जयदीप आपटे यांनी नमुना मॉडेल्स बनवली होती त्यांच्याच कंपनीला संपूर्ण पुतळा उभारण्याचं काम कोणताही अनुभव नसताना का देण्यात आलं असा प्रश्नही विचारला जातोय जयदीप बापटे यांच्या आर्टिस्ट्री कंपनीला याआधी कोणती कामं देण्यात आली होती त्यांनी शासकीय के कामं केली होती का असेही सवाल आता उपस्थित केले जात आहेत छत्रपती शिवरायांचा हा पुतळा कोसळल्यानंतर या संदर्भातल्या आणखी काही बातम्या समोर येत आहेत यात महत्वाची गोष्ट म्हणजे डिसेंबर महिन्यात हा पुतळा उभारण्यात आल्यानंतर सहा महिन्यांनी म्हणजे जून महिन्यात जयदीप आपटे यांच्याकडून या पुतळ्याची डागडोजी करण्यात आली होती या संदर्भात एरिया कोस्टल सिक्युरिटी ऑफिसर कमांडर अभिषेक कारभारी यांना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून एक पत्र लिहिण्यात आलं होतं बोल्टचा वापर केला होता त्या बोल्टला पाऊस आणि समुद्र किनाऱ्यावरचं खारं वारं यामुळे गंज चढला असून त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विद्रूप दिसत आहे त्यामुळे आपल्या स्तरावरून संबंधित शिल्पकार यांना आदेश देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी असं सांगण्यात आलं होतं त्यामुळेही शिल्पकार जयदीप आपटे यांनी केलेल्या कामावर शंका उपस्थित केली जाते कारण सहा महिन्यातच पुतळ्याची डागडूजी करण्याची वेळ का आली समुद्र किनाऱ्यावर पुतळा उभारला जात असताना गंज चढण्याच्या शक्यतेचा विचार का केला गेला नाही असा सवाल आता केला जातोय काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार जयदीप आपटे यांच्या आर्टिस्ट्री कंपनीची स्थापना दोन हजार दहा मध्ये झाली असं सांगण्यात येत आहे त्यानंतर त्यांना कुठलं काम मिळालं होतं एवढं मोठं काम एवढ्या कमी वेळात पूर्ण करण्याचा अनुभव नसताना जबाबदारी का दिली गेली याबद्दल तपास होणार का असे प्रश्न उपस्थित होत आहेत ज्या कामाला तीन वर्ष लागणार होती ते सहा महिन्यात पूर्ण होणं पुतळा स्टुडिओमध्ये उभारून मग जागेवर नेणं पाया मजबूत करणं हे अपेक्षित असताना जयदीप आपटे यांनी हे सगळं केलं का त्यांना याचा अनुभव नसताना थेट शिवरायांचे शिल्प बनवायला दिल्यानं आणि त्यातही हा पुतळा फक्त आठच महिन्यात कोसळल्यानं टीकेची जोड उठवली जात आहे या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका